नमस्कार, आज आपण बाहीला परफेक्ट आकार कसा द्यायचा हे बघणार आहोत. कोणत्याही छातीच्या मापाची बाही तुम्हाला ज्यावेळेस बनवायची आहे तर तो बाहीचा आकार प्रॉपर कसा दिला गेला पाहिजे, कारण बाहीच्या आकारानुसार तुमचं बाहीचं फिटिंग ठरत असतं. ते मी इथे घडीचा पेपर घेतलेला आहे, घडी माझ्या बाजूला आहे. घडीच्या बाजूला कधी पण आपल्याला बाहीची लांबी घ्यायची आहे, म्हणजे जी तुमची बाहीची लांबी आहे ती घ्यायची आहे. बाहीची लांबी अधिक शिलाई मार्जिन. आता अस्तरचा ब्लाऊज असेल तर 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करा, बिना अस्तराचा ब्लाऊज असेल तर फोल्डसाठी 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करा. आता माझी बाही आहे 6 इंचाची, त्याच्यात 1.5 इंच ॲड केला, 7.5 इंचाचं हे बाही लांबीचं माप झालं. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे बाही घडीचं माप, छातीचा चौथा भाग हे बाही घडीचं माप आपल्याला टाकायचं आहे. आता 36 छातीच्या मापाचा आहे, त्यामुळे छातीचा चौथा भाग आला 9 इंच. हे 9 इंचावर मार्किंग केलं, हा बॉक्स खाली जोडून घेते. तुमचं 32 छातीचा आहे, 8 इंच टाका. ज्या छातीच्या मापाचा आहे त्याचा चौथा भाग अंतर इथे टाका. बाही जोडताना तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही. मग त्यानंतर हे जे आपण अंतर घेतलेलं आहे त्याचा मध्य करायचा. टेप दुमटून घ्या, तुम्हाला मध्य मिळतो. आणि मध्यापासून हा बॉक्स सगळ्यात महत्त्वाचा आहे. 5 इंचापासून पुढच्या बाहीसाठी आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे 3 इंचाचा आणि त्याचे समान 3 भाग करायचे आहे. मग 3चे समान भाग 1 इंचावर एक मार्किंग केलं, दुसऱ्या इंचावर एक मार्किंग केलं, तिसऱ्या इंचावर एक मार्किंग केलं. 4 इंचाची बाही असेल तर 2 इंचाचा बॉक्स करा, 3 इंचाची बाही असेल तर हा 1.5 इंचाचा बॉक्स करा. तुमचा हा बॉक्सच्या उंचीमध्ये हा बदल होणं गरजेचं आहे. हा बदल झाला नाही तर तुमच्या बाहीच्या बाबतीत सगळ्या अडचणी येणार आहे. 5 इंचापासून पुढचे 6, 7, 8, 9, 10 इंचाची बाही आहे, हा बॉक्स 3 इंचाचाच बनवा. जास्तीत जास्त ह्या बॉक्सची उंची तुम्ही 3.25 3.5 इंचापर्यंत करू शकता, त्यापेक्षा बॉक्सची उंची मोठी घ्यायची नाही. त्यानंतर आपल्याला इकडे फिटिंगच्या बाजूकडनं 2 इंचावर मार्किंग करा, घडीच्या बाजूकडनं 1.5 इंचावर मार्किंग करायचं आणि आपल्याला हा बाहीचा आकार द्यायचा. आता हा आकार सगळ्यात महत्त्वाचा आहे. हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट मॅच करत आपल्याला आकार द्यायचा. हा जो आपण बाहेरून आकार देतो ही बाजू आपल्याला ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायची आहे आणि हा जो खोलगट आकार देतो ही बाजू आपल्याला ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायची आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे जोडणं पण ह्या बाहीच्या आकारानुसार तुमचं ठरत असतं. त्यानंतर दंडघेर अधिक 2 इंच शिलाई मार्जिन, हे अंतर इथे आलं, पट्टीने कोपऱ्यातून जोडून घेतलं.
हे अशा पद्धतीने आलं. आता याचं कटिंग कसं करायचं, हे दोन्ही आकार कोणते कापायचे ते बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता हा जो बाहेरचा आकार आहे हे दोन्ही भागांना काढला. त्यानंतर बाही उघडून घ्यायची आहे आणि फक्त आपल्याला हा पुढचा आकार कट करायचा आहे. म्हणजे ही झाली आपली परफेक्ट बाही तयार. परफेक्ट बाहीचा आकार हा पाना आपल्या फुलाच्या पाकळीच्या आकाराप्रमाणेच हा आकार आला पाहिजे. तुमच्या ह्या आकारात जरी चूक झाली तरी तुमची बाही व्यवस्थित बसत नाही. बाही जोडताना एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जोडत जा किंवा शोल्डरचा मध्य करून हा जो नॉच दिलेला आहे हा नॉच मध्याला जोडा, तिकडून इकडेच्या बाजूला जोडा किंवा ह्या पॉईंटपासून इकडनं जोडत जा किंवा एका टोकापासून डायरेक्ट तुम्ही अशी जोडत जा. कोणत्याही पद्धतीने बाही जोडा. ब्लाऊजला बाही जोडताना तुम्हाला कुठेही बाही कमी पडणार नाही किंवा जास्त देखील होणार नाही. सेम अशाच पद्धतीने बाहीचे आकार द्या आणि कोणत्याही मापाच्या ब्लाऊजची अशी सुंदर बाही कट करा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.